नमस्कार मंडळी, आज आपण दोन हजार तेवीस या वर्षातील परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत इम्पॉर्टंट असे पुरस्कार आणि सन्मान पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत जरूर पहा. सो आपला पहिला प्रश्न आहे, गणिताचा सर्वोच्च पुरस्कार असणारा एबेल पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर आहे लुईस कॅफेरेली यांना. Asia Pacific Culture Heritage of UNESCO दोन हजार तेवीस हा जो पुरस्कार आहे हा भायखळा रेल्वे स्टेशनला जो आहे मिळालेला आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुरस्कार जॉर्जी गोस्पिडोनो यांना जो आहे मिळालेला आहे. आणि बॅलन डिऑर दोन हजार तेवीस हा जो अवॉर्ड आहे हा लिओनेल मेस्सी यांना मिळालेला आहे आणि हा जो पुरस्कार आहे हा मेस्सी यांना आठव्यांदा मिळालेला आहे. जीवन गौरवसाठी युरोपियन निबंध पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे अरुंधती रॉय यांना. इक्बाल मसीह पुरस्कार दोन हजार तेवीस जो आहे हा ललिता नटराजन यांना मिळालेला आहे. सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार तेवीस जो आहे हा जाहीर झालेला आहे किंवा मिळालेला आहे ओडिसा राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणला. पासष्टवी महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस जे आहे कोणी जिंकलेली आहे? तर ही जिंकलेली आहे शिवराज राक्षे यांनी. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चा विजेता आहे Sikandar Shaikh. Doctor M S Swaminathan पुरस्कार दोन हजार तेवीस मिळालेला आहे डॉक्टर पी व्ही सत्यनारायण यांना. आणि फ्रान्सचा सर्वोच्च सन्मान असलेला Grand Cross of the Legion of ऑनरने सन्मानित करण्यात आलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. युनेस्को शांतता पुरस्कार मिळालेला आहे अँजेला मार्कर यांना. तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्कार जो आहे हा प्राप्त झालेला आहे पुष्पा भारती यांना. टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे सिंगर टेलर स्विफ्ट यांना. टाइम मासिकाचा ॲथलेट्स ऑफ the year दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे लिओनेल मेस्सी यांना. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस जो आहे हा प्राप्त झालेला आहे डॅनियल बर्नेनबोईम व अली अबू अव्वाद या दोघांना. अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार जो आहे हा प्राप्त झालेला आहे रेश्मा पुणेकर यांना. गांधी शांतता पुरस्कार जो आहे हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा जाहीर झालेला आहे गीता प्रेस गोरखपूर याला. हिंद केसरी दोन हजार तेवीस ही जिंकलेली आहे अभिजित कटके यांनी. आंतरराष्ट्रीय ग्रीन ॲपल दोन हजार तेवीस हे जिंकणारं राज्य कोणतं आहे? तर ते आहे तेलंगणा राज्य. आणि तेलंगणा हे राज्य आहे ना हे आंतरराष्ट्रीय ग्रीन ॲपल जिंकणारं जे आहे पहिलं राज्य ठरलेलं आहे.
गणिताचा प्रतिष्ठित सस्त्र रामानुज पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे रुईजियांग जांग यांना. राष्ट्रीय किशोर कुमार सन्मान दोन हजार बावीस तेवीस जो आहे हा जिंकलेला आहे अभिनेते धर्मेंद्र यांनी. राष्ट्रीय लता मंगेशकर सन्मान दोन हजार तेवीस हा जो पुरस्कार आहे हा मिळालेला आहे उत्तम सिंग यांना. आपत्ती प्रतिबंधासाठी गोल्डन पिकॉक पुरस्कार दोन हजार तेवीस हा जो आहे मिळालेला आहे आर ई सी लिमिटेडला. महाराष्ट्र फाउंडेशनचा साहित्य जीवनगौरव पुरस्कार जो आहे हा जाहीर झालेला आहे डॉक्टर तारा भवाळकर यांना. प्रतिष्ठित पेन प्रिंटर प्रिंटर पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे मायकल रोसेन यांना. गव्हर्नर ऑफ the year दोन हजार तेवीस जो आहे हा मिळालेला आहे R B I governor Shaktikanta Das यांना. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे गायक सुरेश वाडकरजी यांना. फेमिना मिस इंडिया दोन हजार तेवीस कोणी जिंकलेला आहे? तर तो जिंकलेला आहे राजस्थानच्या नंदिनी गुप्ता यांनी. शताब्दी पुरुष म्हणजेच काय, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात मॅन ऑफ सेंचुरी दोन हजार तेवीस हा जो सन्मान आहे हा प्राप्त झालेला आहे पंडित रामकिशन यांना. U S I S P F द्वारे प्रतिष्ठित ग्लोबल लीडर अवॉर्ड दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे नीता अंबानी यांना. आणि याचा जो फुल फॉर्म काय आहे तर फुल फॉर्म आहे U S India Strategic Partnership Forum. German शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस जो आहे हा प्राप्त झालेला आहे सलमान रश्दी यांना. ब्रिटिश सरकारचा पॉइंट ऑफ लाईट पुरस्कार दोन हजार तेवीस जो आहे हा प्राप्त झालेला आहे रजिंदर सिंह धत यांना. U N W T O द्वारे भारताचे सर्व सर्वोत्कृष्ट गावाचा जो पुरस्कार आहे दोन हजार तेवीसचा हा कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे धोरडो या गावाला. आणि हे धोरडो गाव कुठे आहे? तर गुजरातमध्ये आहे. आणि U N W T Ocha full form काय आहे? तर United Nation World Tourism Organization. Pritzker पुरस्कार दोन हजार तेवीस जो आहे हा मिळालेला आहे सर डेव्हिड चिप चिपरफिल्ड यांना. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्राप्त झालेला आहे मायकल डगलस यांना. दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे अभिनेत्री वहिदा रेहमान यांना. आसाम वैभव पुरस्कार हा जो आहे आसामचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि हा प्राप्त झालेला आहे प्रसिद्ध कर्करोगतज्ञ डॉक्टर तपन कुमार सैकिया यांना. अटल सन्मान पुरस्कार जो आहे हा प्राप्त झालेला आहे प्रभुचंद्र मिश्रा यांना. Global Indian Icon of the Year दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे मेरी कॉम यांना.
आता आपण पाहूया राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस बद्दल. सो सर्वोत्तम राज्य पुरस्कार जो आहे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस नुसार हे मध्य प्रदेश जे आहे हे ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सर्वोत्तम जिल्हा पुरस्कार मिळालेला आहे गंजम म्हणून गाव आहे ओडिसाचं, याला जे आहे सर्वोत्तम जिल्हा पुरस्कार मिळालेला आहे. नंतर महाराष्ट्र सरकारचा महिला उद्योजक पुरस्कार जो आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे गौरी किर्लोस्कर यांना. महाराष्ट्र सरकारचा मराठी उद्योजक पुरस्कार जो आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे विलास शिंदे यांना. राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार जो आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे डॉक्टर ओम नारायण भार्गव यांना. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया दोन हजार तेवीस हा कोणी हा कोणाला प्राप्त झालेला आहे? तर हा झालेला आहे रतन टाटा यांना. भारतीय वायुसेनाच्या वीरता पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर दीपिका मिश्रा यांना हा मिळालेला आहे. आणि दीपिका मिश्रा जी आहे ही भारतीय वायुसेनेची पहिली महिला अधिकारी बनलेली आहे जिला हा जो आहे भारतीय वायुसेनेचा वीरता पुरस्कार मिळालेला आहे. युनायटेड नेशनचा चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार तेवीस हा जो पुरस्कार आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर त्यांचं नाव आहे पौर्णिमा देवी बर्मन. आणि हा जो पुरस्कार आहे चॅम्पियन ऑफ the earth हा युनायटेड नेशनचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार आहे. प्रथम डॉक्टर पतंग पतंगराव कदम पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर यांचं नाव आहे आदर पुनावाला. बाफ्टा दोन हजार तेवीस हा जो पुरस्कार आहे हा मिळालेला आहे ऑस्टिन बटलर यांना. पासष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे डॉक्टर रवी कन्नन यांना. Business leader of the decade award दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर हा पुरस्कार मिळालेला आहे कुमार मंगलम बिर्ला यांना. एकाहत्तरवी मिस युनिव्हर्स दोन हजार बावीस कोण झालेली आहे? तर त्यांचं नाव आहे आर बोनी गेब्रियल. तीन ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे एकमेव भारतीय कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे रिकी केज. भूमी सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस कोणत्या राज्याला जाहीर झालेला आहे किंवा मिळालेला आहे? तर उत्तर आहे ओडिसा राज्याला. आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार दोन हजार तेवीस कोणी जिंकलेला आहे? तर ते जिंकलेला आहे महेंद्र कुमार मिश्रा यांनी. कॅनडा इंडो फाउंडेशनचा ग्लोबल इंडियन अवॉर्ड दोन हजार तेवीस मिळालेला आहे सुधा मूर्ती यांना. जयपूर फिल्म फेस्टिवलमध्ये जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे अपर्णा सेन यांना. नॉर्मन बोरलॉग पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्राप्त झालेला आहे भारतीय शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर स्वाती नायक यांना. गोल्डन बुक पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे राखी कपूर यांना. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे आशा भोसले यांना. सो हा जो आहे दुसरा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार असणार आहे. पहिला कोणाला मिळाला होता? तर पहिला मिळाला होता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे रतन टाटा यांना.
सत्तावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हा प्राप्त केलेला आहे दामोदर मावजो यांनी. आता आपण पाहूया नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस बद्दल. तर सर्वप्रथम भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्समध्ये नोबेल कोणाला जाहीर झालेला आहे? तर तिघांना जाहीर झालेला आहे. एक आहेत ॲनी एल हुईलर, दुसरे आहेत पियरे अगोस्तिनी आणि तिसरे आहेत फेरेन्स क्रॉज. या तिघांना जे आहे भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याच्यानंतर येतं रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री. सो केमिस्ट्रीसाठी नोबेल जो आहे अगेन तीन लोकांना मिळालेला आहे, तीन शास्त्रज्ञांना. पहिले आहेत मोंगी बावेंडी, दुसरे आहेत लुईस ब्रूस आणि तिसरे आहेत अलेक्सी एकिमोव. या तिघांना जो आहे रसायनशास्त्राचा नोबेल जाहीर झालेला आहे. साहित्याचा म्हणजे लिटरेचरचा नोबेल जो आहे हा जाहीर झालेला आहे जॉन फॉसे यांना. अर्थशास्त्राचा नोबेल दोन हजार तेवीसचा जाहीर झालेला आहे क्लॉडिया गोल्डिन यांना. वैद्यकशास्त्राचा नोबेल दोन हजार तेवीस जो आहे हा प्राप्त झालेला आहे दोन शास्त्रज्ञांना. एक आहेत कॅन्टलिन कॅरिको आणि दुसरे आहेत ड्रू वेइसमन. या दोघांना जे आहे वैद्यकशास्त्राचा नोबेल दोन हजार तेवीसचा जाहीर झालेला आहे. नंतर येतोय शांततेचा नोबेल दोन हजार तेवीस. सो याच्यामध्ये जे आहे नरगिस मोहम्मदजई यांना जे आहे शांततेचा नोबेल जाहीर झालेला आहे. या ज्या आहेत इराण मानवाधिकार कार्यकर्ते आहेत. मिस इंडिया युनिव्हर्स दोन हजार तेवीस हा किताब कोणी जिंकलेला आहे? तर हा किताब जिंकलेला आहे श्वेता शारदा यांनी. Sports business leader of the year हा जो आहे हा पुरस्कार किंवा सन्मान कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे जय शाह यांना. तिसावा एकलव्य पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे स्वस्ती सिंग यांना. बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा जो आहे मिळालेला आहे पॉल लिंच यांना आणि कोणत्या पुस्तकासाठी? तर त्यांचं पुस्तक आहे प्रोफेट सॉंग्स या पुस्तकासाठी. फ्रान्स सरकारचा Knight of the Order of Arts and Letters हा जो पुरस्कार आहे हा प्राप्त कोणाला झालेला आहे? तर त्यांचं नाव आहे अर्शिया सत्तार यांना. साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस हा दोघांना प्राप्त झालेला आहे. तर त्यांचं नाव काय आहे? तर एक आहेत अनुराधा रॉय आणि दुसरे आहेत बद्री नारायण. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस हा जो किताब आहे हा जिंकलेला आहे शानिस पॅलासिओस आणि या कोणत्या देशाच्या आहेत? तर या आहेत निकारागुआ या देशाच्या. शेवेलियर डी ला लिजन डी हा जो फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे हा सन्मान मिळालेला आहे टाटा समूहाचे चेअरमॅन आहेत एन चंद्रशेखरन यांना. Latin woman of the year हा जो अवॉर्ड आहे हा भेटलेला आहे सिंगर शकीरा यांना. जर्मनी देशाचा Grand Cross of the Order हा जो सन्मान आहे हा प्राप्त करणारे आहेत अँजेला मार्केल. मराठा उद्योजक दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर त्यांचं नाव आहे निलेश सांबरे. प्रथम रोहिणी नय्यर पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे सेत्रिनम संगतम यांना.
आता आपण पाहूया राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार तेवीस म्हणजे नॅशनल Awards कोणाकोणाला मिळाले आहेत. तर नॅशनल अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कोणता ठरलेला आहे? तर त्या चित्रपटाचं नाव आहे सरदार उधम सिंग. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट फीचर चित्रपट जो आहे हा कोणता ठरलेला आहे? तर त्या चित्रपटाचं नाव आहे रॉकेटरी the Nambi effect. सर्वोत्कृष्ट मही-, मराठी चित्रपट कोणता ठरलेला आहे? तर त्या चित्रपटाचं नाव आहे एकदा काय झाले. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जो आहे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये मिळालेला आहे अल्लू अर्जुनला पुष्पा या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री जे आहेत या दोघींना जे आहे याच्यामध्ये स्थान मिळालेलं आहे. तर एक आहे कृती सॅनन, तिच्या जे आहे मिमी चित्रपटासाठी तिला जो आहे राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि दुसरी आहे आलिया भट, गंगूबाई काठियावाडी या चित्रपटासाठी जे आहे तिला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. आता आपण पाहूया दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार तेवीस मधील विजेत्यांची माहिती. सो सर्वोत्कृष्ट अभिनेता दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार तेवीस मध्ये ठरलेला आहे रणबीर कपूर. ब्रह्मास्त्र या चित्रपटासाठी जे आहे त्याला बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे आलिया भट, गंगूबाई काठियावाडी या चित्रपटासाठी जे आहे तिला हा पुरस्कार मिळालेला आहे. नंतर वर्षभरातील सर्वोत्तम चित्रपट म्हणून जे आहे आर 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 या चित्रपटाने जे आहे बाजी मारलेली आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून जे आहे the Kashmir files या चित्रपटाला जो आहे अवॉर्ड मिळालेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून जे आहे चुप या चित्रपटासाठी जे आहे आर बाल्की यांना जो आहे हा अवॉर्ड मिळालेला आहे. तेरावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे युपीचे सीएम योगी आदित्यनाथ यांना. एक्केचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर ते आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. चोपन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात विशेष पुरस्काराने जे आहे कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर ते आहे अभिनेत्री माधुरी दीक्षित यांना. फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्राप्त झालेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. युकेचा Member of the Order of British Empire हा जो पुरस्कार आहे किंवा हा जो सन्मान आहे हा कोणाला प्राप्त झालेला आहे? तर हा सन्मान देण्यात आलेला आहे डॉक्टर एम एन नंदकुमार यांना. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे मधवराज एस यांना. हार्वर्ड लॉ स्कूल सेंटरकडून ग्लोबल लीडरशिप पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला प्राप्त झालेला आहे? तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना. Doctor A P J Abdul Kalam जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस यांनी जे आहे कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर ते आहेत टी के रंगराजन यांना.
Emmy international director award जिंकणारी पहिली भारतीय डिरेक्टर कोण आहे? तर एमीमध्ये जे आहे इंटरनॅशनल डायरेक्टर अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय डिरेक्टर आहे एकता कपूर. केळकर ग्रंथोत्तेजक पारितोषिक कोणाला प्राप्त झालेलं आहे? तर ते प्राप्त झालेलं आहे डॉक्टर माधव गाडगीळ यांना. आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार दोन हजार तेवीस जिंकणारे कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे सी राधाकृष्ण राव. राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार जाहीर झालेला आहे किंवा जिंकलेला आहे डॉक्टर रामदास आव्हाड यांनी. दोन हजार तेवीसचा ब्रिटिश अकादमी बुक प्राईजच्या विजेता ठरलेले आहेत नंदिता दास. प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे डॉक्टर अरुणा ढेरे यांना. प्रतिष्ठित संतोकाबा मानवतावादी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? तर त्यांचं नाव आहे सोनम वांगचुक यांना. संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार जो आहे हा प्राप्त झालेला आहे नवतेज सरना यांना. आता आपण पाहूया साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस विजेत्यांची नावं. मराठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस जिंकलेला आहे प्रवीण बांदेकर यांनी उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीसाठी. मराठी बाल साहित्य पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे एकनाथ आव्हाड यांना छंद देई आनंद या काव्यसंग्रहासाठी. मराठी युवा साहित्य पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे विशाखा विश्वनाथ यांच्यासाठी स्वतःला स्वतःविरुद्ध उभे करताना या काव्यसंग्रहासाठी. राजा राम मोहन रॉय पुरस्कार दोन हजार तेवीस हा जिंकलेला आहे ए बी के प्रसाद यांनी. प्रवासी भारतीय सन्मान दोन हजार तेवीस हा कोणाला मिळालेला आहे? तर हा सन्मान मिळालेला आहे राज सुब्रमण्यम यांना. टाटा लिटरेचर लाईव्ह जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला प्राप्त झालेला आहे? तर त्या आहेत सी एस लक्ष्मी. वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्राप्त झालेला आहे आलिया मीर यांना. आता आपण पाहून घेऊया पंच्याहत्तरव्या ऑस्कर दोन हजार तेवीस बद्दल. तर ऑस्कर दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे ब्रेंडन फ्रेझर. The whale या चित्रपटासाठी जे आहे त्याला बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे मिशेल योह. तिला जे आहे Everything Everywhere All at Once या चित्रपटासाठी जे आहे ऑस्कर दोन हजार तेवीसचा पुरस्कार मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरलेले आहेत डॅनियल स्क्वॉन आणि डॅनियल शिनर्ट्स. हे सुद्धा जे आहेत Everything Everywhere All at Once या चित्रपटासाठी जे आहे त्यांना ऑस्कर दोन हजार तेवीस दिग्दर्शनसाठी भेटलेला आहे. बेस्ट ओरिजिनल सॉन्ग ठरलेलं आहे आपल्या भारताचं नाटू नाटू जे आहे आर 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 चित्रपटातलं. बेस्ट डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म ठरलेली आहे आपल्या भारताचीच एलिफंट विस्पर्स ही जी आहे तमिळ शॉर्ट फिल्म्स आहे.
आयफा दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे ऋतिक रोशन. विक्रम वेधा या त्याच्या चित्रपटासाठी जे आहे त्याला हा अवॉर्ड मिळालेला आहे बेस्ट ऍक्टरचा. त्यानंतर सर्वोत्तम अभिनेत्री कोण ठरलेली आहे? तर गंगूबाई या चित्रपटासाठी जे आहे आलिया भट हिला जो आहे बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड आयफा दोन हजार तेवीस मध्ये मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट आयफा दोन हजार तेवीस नुसार ठरलेला आहे दृश्यम दोन आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हा अवॉर्ड जिंकलेला आहे आर माधवन यांनी रॉकेटरी the Nambi इफेक्टसाठी. सुरीनामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्राप्त झालेला आहे द्रौपदी मुर्मू यांना, ज्या आपल्या देशाच्या प्रेसिडेंट आहेत. न जर्मन शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस हा जिंकलेला आहे सलमान रश्दी यांनी. सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा प्राप्त झालेला आहे तमिळ लेखक आहेत शिवशंकरी यांना. ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया दोन हजार तेवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे रतन टाटा यांना. पुलित्झर पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला प्राप्त झालेला आहे? तर हा झालेला आहे दानिश सिद्दीकी यांना. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार तेवीस जिंकलेला राज्य आहे ओडिसा राज्य. ओडिसा राज्यातील पं गंजम जिल्हा पंचायत जी आहे हिला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्र सरकारचा उद्योग मित्र पुरस्कार जो आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर ते आहेत अदर पुनावाला. शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे अप्पासाहेब धर्माधिकारी यांना. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.